आठवीन पाय हा माझा नवस, हा माझा नवस.
हो, तो भगवान परमात्म्याला म्हणतो, देवा आठवीन पाय हा माझा नवस, रात्र आणि दिवस पांडुरंगा देवा मी तुझं भजन करेन. म्हणजे जन्माला येत असताना सुद्धा त्या भगवान परमात्म्याला आव्हान करतोय आणि भक्ती करून महाराज त्या ठिकाणी भगवान परमात्म्याला प्रार्थना करून तो बाहेर येतोय. म्हणजे येत असताना सुद्धा तुम्ही आम्ही भजन करत आलो म्हणून सांगितलं, देखे मनुष्य जात सकळ स्वभावता भजनशील. पण ज्यावेळेस बाहेर येतो आणि बाहेर आल्यानंतर मात्र त्या भगवान परमात्म्याला विसरतो. भक्ती निश्चित करतात, सगळेच करतात महाराज, पण भक्ती करत असताना भगवान परमात्म्याला आवडणारी भक्ती मात्र वेगळी आहे. शास्त्राला अभिप्रेत असणारी, संतांना अभिप्रेत असणारी किंवा त्या भगवान परमात्म्याला आवडणारी भक्ती मात्र तुम्ही आम्ही करत नाही. निश्चित महाराज आपल्या जीवनामध्ये परम कल्याणाचं साधन जर काय असेल तर ते म्हणजे निष्काम भक्ती. भक्ती करत असताना निष्काम भावनेने जर आपण भक्ती केली तर त्या भगवान परमात्म्याला ती भक्ती पोचत असते. म्हणून परम कल्याणाचं साधन जर कोणतं असेल तर ते म्हणजे निष्काम भक्ती. देवाला दुसरं काही लागत नाही महाराज. निष्काम प्रेम भक्ती जर आपण करत असेल तर तीच भक्ती देवाला जास्त आवडते. देव दुसऱ्या कशाचाही भुकेला नाही. देव भावाचा भुकेला हाची दुष्काळ तयाला. देवाला दुसरं काहीच लागत नाही महाराज. देवा कारणे भाव तस्मात द्यावे नलगे फारसे वित्त. देवाला दुसरं काहीच लागत नाही. कबीरदासजी तर म्हणतात, तो भगवान परमात्मा भाव का भूखा हूं मैं, भाव ही बस सार है. भाव का भूखा हूं मैं, भाव ही बस सार है. भाव से मुझको भजे तो भव से बेड़ा पार है. भाव से मुझको भजे तो भव से बेड़ा पार है. भाव का भूखा हूं मैं, भाव ही बस सार है. भाव का भूखा
हूँ मैं, भाव ही बस सार है.
हो, कबीरदासजी तर म्हणतात, तो भगवान परमात्मा म्हणत असतो, केव अन्न वस्त्र और भूषण कुछ न मुझको चाहिए, बस आप हो जाए मेरा, बस यही मेरा सत्कार है. गीतेमध्ये बघितलं तर गीतेमध्ये सुद्धा तेच सांगितलं, पत्रम पुष्पम फलम तोयम यो मे भक्त्या प्रयच्छति. मला पत्र लागत नाही, फूल लागत नाही, पान लागत नाही, मला काय लागत असेल तर देवा कारणे भाव तस्मात. बस भक्ती करत असताना निष्काम भक्ती करा तर भगवान परमात्मा प्राप्त झाल्याशिवाय राहत नाही. पहिल्या प्रश्नाचं उत्तर दिलं निष्काम भक्ती. दुसरा प्रश्न केला होता.